नमस्कार मंडळी, मी निकिता तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते आहे. आज शॉर्ट नाईट ब्लॉग आहे, शॉर्ट्स पण येईल. सो आज आपण चाललो आहे तळोजा फिश मार्केटला. आज बुधवार आहे आणि पप्पा आणि मी चाललो आहे तळोजा फिश मार्केटला. 6:30 झालेत, लवकर निघायचं होतं पण पप्पांनी लेट केला आज. आज मी टाईम टू टाईम होती. पण काय नाही, जाऊया, मार्केट चालू आहे काय बघूया आणि मच्छी घेऊन येऊया, कारण काही इथे पण मच्छी असते पण तेवढी व्हरायटी नसते. पण आता बघूया तिथे पण आहे की नाही. मच्छीची ओढ आम्हाला कुठच्या कुठे घेऊन चालली. मला मला पप्पांना नाही, पप्पा बोललेत मला नाही आवडत मच्छी ना पप्पा. तोंड बघा, मच्छी नाही आवडत. चला, पावसाने जरा ढगाळ वातावरण केलेलं आहे. मगाशी पडत होता, मी विंडशीटर घातलाय, पप्पांनी घातला नाही. तर पाऊस जोरात आला तर पप्पांना परत थांबायला लागेल. सो आम्ही आलोय इकडे आणि थोडा थोडा पाऊस इकडे आल्यावर चालू झालाय, मगाचपासून आला नव्हता. आणि इथे मच्छी मार्केट आहे पण सध्या गर्दी दिसते मला, जाऊन बघूया काय मच्छी येते. आपण बऱ्यापैकी गर्दी आहे इकडे. ताडा. कसली गाबोळी आहे ही? आणि चिंबोरी कशी? चिंबोरी कशी?
400 रुपये.
इथे बोंबील आम्हाला ताजे दिसत. बोंबील कशी दादा? पाऊस टायमावर आलाय बघा. हलवा आहे.
सुरमई सुरमई 500 रुपये किलो ताई.
कशी आहे? आणि हलवा?
हलवा पण 500 आहे, 450 लावणार दोन्ही पण. हा
हलवा घ्यायचे काय?
दादा, हलवा एकदम मस्त, 500 450 होतं घ्या.
ताजे आहे. हलवे ताजे आहेत हं. बोंबील 300 रुपये किलो. आम्हाला वाटलं नव्हतं एवढी गर्दी असेल करून, ते पण आज बुधवारी. पण मच्छी बऱ्यापैकी आहे. बघूया आता. मच्छीचं नाव घेऊन माझ्या तोंडावर ग्लो येतो माहितीये का. भरपूर मच्छी येते पण. हे बघा. पापलेट कसे आहे?
हे 600 ते 850.
850, 550, 850 किलोनी. हा, आणि हा जिताडा?
ये 850, वही माल है, ये अपना माल इधर है मैडम, 850.
जिताडा कसा?
मैडम ये खारघर के अंदर 1400 रुपये, 600 रुपये किलो.
जिताडा 500 रुपये किलो. आणि हे जे काळे मासे आहेत ना ते हल्ली भरपूर जास्त येतात ते. मला नाही आवडत, पण कोणाला आवडतात ते कमेंट करून सांगा. इथे आहेत पापलेटा, मोठ्या बापरे, कसे दिले पापलेट?
बाकी बाय ये करूच नको. 1200 रुपये किलो, 900, 800, 1000.
ते 1000, हे 850, 800 आणि हे 1200.
ताजाचा है. 1200 रुपये किलो. कितना हो रहा है? दो पीस देखो.
फरक तुम्हाला दिसतच असेल ना कलर मध्ये. पप्पा कुठे जातात पण लगेच? 300 रुपये ही कोलबी आहे.
हे बघ, हे हौसा बाय कोलबी बघ खारीची.
खाडीची आहे ही.
बघ खारीची कोलबी बघ.
ते जामच गर्दी आहे. काय आहे पप्पा? बोंबील 300 रुपये किलो आहे ते.
निकालो.
साईज. पप्पा आता शोधतात आहे ते. मोठे मोठे घ्या. बांगडे कसे दिले आणि?
200 रुपये किलो.
200 रुपये किलो. आणि जिताडा कसा आहे?
500 किलो. 500 रुपये किलो. एकदम फ्रेश जितारा 500 रुपये किलो.
किलो.
बोंबील 300 300.
पप्पा बोंबील आपल्यासाठी शोधतात आहेत. कोलबी कशी आहे?
400 रुपये किलो.
आहे चिंबोरी वेगवेगळ्या साईज मध्ये. कशी आहे चिंबोरी? हे तिघांचे पण सांगा. आणि हे बारके मी घेतले चिंबोरी. ऍक्च्युली आमच्याकडे चिंबोरी खात नाही जास्त, म्हणजे मी एकटीच खाणारी आहे. सो मी अर्धा किलो चिंबोरी घेतली आहे. खाल्लीच नव्हती चिंबोरी म्हणून. आता पप्पा बघतात ते बारकीवाली घ्यायला.
500
ते आहेत माकल्या. माकल्या कशा?
मागल्या 300 पाहिजे.
आणि त्या
सेमच होतो.
300 रुपये किलो. हे बघा, हे छोटेवाले माकले आहेत जे आपण गावी घेतलेल्या, त्या पण खायला चांगल्या लागतात. आणि हलवा पण घेतलाय 450 किलोनी. ते हे बघा, हलवे फ्रेश आहेत. आणि इथे सुरमई. सो आपण मच्छी घेतली. आता मच्छी जी आहे ती कापून घेतोय. हलवा जो आहे तो मोठा घेतला. हे बघा, कापून देतोय हात दादा आपल्याला. हा आणि हा जो हलवा आहे ना तो अर्धा अर्धा घेतला, कारण का भरपूर मोठा एवढा.
ताजा आहे ना की बघ रे बरं.
आणि अजूनपर्यंत ना गर्दी भरपूर जास्त आहे इथे आणि मच्छी पण भरपूर आहे. जास्त ते काळे मासे आहेत ना ते आहेत, पण मच्छी व्हरायटी मध्ये भरपूर आहे. तर मला आता कोलबी घ्यायची आहे. कोलबी जाताना घेऊया, कारण का कोलबी घरी जाऊन साफ करू.
हलवा 1.5 किलो आहे, जास्त आहे, 1.5 किलो, 1.5 किलो आहे.
हे जी आहे ना ती गोड्या माशातली, गोड्या पाण्यातली मच्छी आहे, शिंगाडे वगैरे. पहिलाच पहिला एंट्रीला मच्छी ना भरपूर जास्त होती आणि मस्त होती. बर्फाची थोडीफार असणारच, कारण का आता तर बोटी जास्त जात नाही. बर्फाची थोडीफार मच्छी होती, बर्फाची होतीच ना.
कारण का आता बोटी जात नाही, पण बऱ्यापैकी ताजी मच्छी होती. सो आम्ही घेतली थोडी थोडी मच्छी आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पण येऊ शकता. व्हरायटी पाहिजे असेल तर इथे येऊ शकता तुम्ही, जवळपास असाल जर तळोजाच्या. आणि आता घरी जाऊया, पाऊस आहे ना मध्ये मध्ये येतोय, तर चला घरी जाऊया. हातात जाम पिशव्या झाल्या आणि जाऊन मच्छी बनवूया. ओके बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक करायला, शेअर करायला आणि आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.